दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र कुमार रंगराव शेटे, राधानगरी तालुका वैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती राधानगरी.
राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथल्या शेतकऱ्याच्या कॅनॉलवरील सहा विद्युत मोटर पंप अंदाजे अडीच लाख रुपये किमतीच्या काल रात्री चोरीस गेल्याने शेतकऱ्यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संबंधित शेतकऱ्यांनी राधानगरी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. कसबा वाळवे गावच्या पूर्वेकडील बाजूस दूधगंगा धरणाचा उजवा कालवा गेला आहे. या कालव्यावर शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून विद्युत मोटर पंप बसवले आहेत. या परिसरात मोटर पंप चोरीला जाण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. काल शनिवारी रात्री पुन्हा एकदा अज्ञात चोरट्यांनी भागीरथी दिनकर भोगटे याची पाच एच पी, मारुती शंकर शिंदे यांची तीन एच पी, रघुनाथ गुडू पाटील यांची पाच एच पी, विलास विष्णू कोकाटे यांची पाच एच पी, भिकाजी बळीराम कोकाटे यांची तीन एच पी, बाबासो ज्योती कोकाटे यांची तीन एच पी अशा सहा शेतकऱ्यांच्या विद्युत मोटर पंप चोरीला गेले आहेत. तर सहा तर चार पंपांचे नट गंजल्याने ते विद्युत पंप घेऊन जाण्यास चोरांना अपयश आले आहे. पुन्हा एकदा शेतकरी वर्गातून भीतीचे वातावरण निर्माण झाले. शेतकऱ्यांनी राधानगरी पोलिसात चोरीची तक्रार दाखल केली आहे. या चोरीचा छडा छडा लावून लवकरात लवकर न्याय देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान या कॅनॉलवरील कुक्कुटपालनामधील सीसीटीव्ही फुटेज पाहिले असता उंदरांनी वायरिंग तोडल्याने या घटनेचे चित्रीकरण झाले नसल्याचे समजते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.